सुरुवात आपल्याकडे पासून सिंगल कलर मध्ये आहे ना चाळीस रुपयापासून स्टार्टिंग होते.
ओके, हे काय?
हे इंडियन मध्ये हे सगळे वॉटरप्रूफ मध्ये येणार आणि फ्री चिप मध्ये येणार आणि तुम्ही कंटिन्यू चालू ठेवलं तरी त्याचा लाईट डिम होत नाही.
ओके, हा, ओके,
आणि ह्याच्यामध्येच तुम्हाला सिंगल कलर मध्ये वॉटरप्रूफ मध्ये हवे असेल स्वस्तात मस्त तर हे तुम्हाला दीडशे रुपयाला पंधरा मीटर येणार, पन्नास बल्ब वॉटरप्रूफ मध्ये येणार आहे, शंभर बल्ब येणार इंडियन मध्ये.
हा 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 शंभर रुपये आपल्याला मिळत आहेत ना?
हा,
मग त्याची एक साधारण किती सुरुवात असेल आपल्याकडे? मस्त, अरे जबरदस्त.
आणि अजूनच मोठी पाहिजे असेल तर तुम्हाला ही साठ मीटर मध्ये ही तुम्हाला पडेल.
हा, ही जी तोरणं बघतो ही काय क्वालिटी वेगळी आहे का? का सेम आहे?
क्वालिटी सेम आहे, फक्त बल्ब मध्ये फरक आहे. हे आईस क्यूब मध्ये येतात आणि हे आपले इंडियन मध्ये येतात.
हा, हो, इंडियन.
ही दहा फूट येणार, एक एक फूटवर एक एक येणार आणि खाली तुम्हाला तीन फीट येणार.
हा
याच्यामध्ये मल्टी कलर, ओम कलर, दोन कलर येतील. हे आउटडोर आहे, पूर्ण तुम्ही वॉटरप्रूफ मध्ये येणार, पन्नास फूट लांब आहे.
हा, ओके.
याच्यामध्ये कलर तुम्हाला सहा कलर येतील.
हा, यावर्षी नवीन काहीतरी आले ना?
ही हा एकशे तीस रुपयाला आहे, सिंगल पीस भेटेल.
हा, एक
हे पन्नास फूट लांब आहे, याच्यामध्ये एकशे ऐंशी डिझाईन आहेत. हे वॉटरप्रूफ मध्ये, याच्यामध्ये वेगवेगळे रनिंग मध्ये डिझाईन येतात.
वॉटरप्रूफ.
हे डेकोरेटिव्ह आयटम यूज आहे.
ओके, हा, बरोबर.
ही फक्त ही एक नवीन आयटम आहे तारमध्ये.
हा
ही तुम्हाला बॅकड्रॉपला वायर वगैरे दिसून येणार नाही, तारमध्ये डायरेक्ट तुम्ही लावू शकता.
हा हा लाईट लावू शकतो. तर सर्व हे पाहिल्यानंतर माझं लक्ष जातं ते म्हणजे हे, ह्याची खूप डिमांड आहे.
याच्यामध्ये ऐंशी फंक्शन याच्यामध्ये वेगवेगळे कलर येतात.
हा, बरोबर,
तेच पट्टे पण वेगवेगळे लावलेत आपण, कारण कस्टमरला समजण्यासाठी की हे रनिंग होतात.
बरोबर, रनिंग. ओके,
अडॅप्टरची एक वर्ष गॅरंटी येईल.
हा,
अडॅप्टर खराब झाला की तुम्हाला नवीन पीस भेटेल. ही निऑन लाईट ही रिपेरेबल आयटम आहे आणि खराब होत नाही.
ओके ओके,
रिपेअर आणि तुम्हाला रिपेअर करायचं असेल तर आपण आपण करून देतोय.
हा
हा तुम्ही घेतला तर तुम्हाला साठ रुपयाला पडेल.
हा हो,
तुम्ही मल्टी कलर घेतला ना तर हे स्प्रेड मध्ये येत ना तुम्हाला हे ऐंशी एलईडी वाले येतील.
हा हा, एकशे साठला आहे.
हे तुम्हाला सगळे येत ना एकशे साठ रुपयाला येतील. कोणते एकशे साठ रुपयाला कोणते पण घ्या.
मस्त वाटत नाही?
हा, ऐंशी बल्ब येणार याच्यामध्ये.
आणि किती याचा प्रकाश पडू शकतो? ऐंशी बल्ब आहेत ना?
हा शंभर आणि हा सत्तर रुपये.
शंभर, सत्तर,
ते तुम्हाला फाय फिफ्टी रुपीजला भेटेल.
साडेपाचशे.
हा, आणि जे वरती लावलेले आहेत ते तुम्हाला फिरणारा बल्ब याच्यामध्ये डिझाईन येतात फक्त आणि फक्त ऐंशी रुपयाला.
ओके, आणि हा समोर बघतो. हा, दोन. ओके,
तीच हा व्हिडिओ तुम्ही बघून येत असाल तर तुम्हाला
हा. नमस्कार मित्रांनो, मी समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे crawford market इथे पुढे lohar chawl मध्ये. खूप सारे आज आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. खूप जणांच्या कमेंट येत होत्या की बाप्पांसाठी म्हणजे या गणेशोत्सवासाठी ज्या लाईटीवर लागतात सर्व तोरण वगैरे आहे, झुंबर आहेत, तर तुम्ही लवकर लवकर हा व्हिडिओ बघून या. तर आपण खास करून आज आलेलो आहे lohar chawl lohar chawl मध्ये. आणि lohar chawl म्हटलं तर इथे वर्षाचे बारा महिने तुम्हाला ना संपूर्ण इलेक्ट्रॉनिक ह्याचे संपूर्ण हे तोरणं वगैरे पाहायला मिळतात, झुंबर वगैरे वेगवेगळ्या प्रकारची ही आपण जसं किरकोळ मार्केटमध्ये बघतो त्यापेक्षा चांगली अशी व्हरायटी पाहायला मिळते. तर आज आपण खास करून लवकर हा व्हिडिओ बनवतोय जेणेकरून तुम्हाला लवकर खरेदी करता येईल. आपली गणेशोत्सव सिरीज चालू आहे, खूप छान असा तुमचा रिस्पॉन्स मिळतोय. आपण खास करून आज आलेलो आहे सद्गुरू कृपा या शॉपला भेट देतोय lohar chawl मध्ये. तुम्हाला लोकेशन वगैरे मस्त दाखवतो. तर संपूर्ण आजचा व्हिडिओ डिटेलमध्ये होणार आहे. खूप जास्तीत जास्त ह्या व्हिडिओमधून माहिती सांगण्याचा माझा हा प्रयत्न असणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि आवडला मित्रांनो हा जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा. आपले गणेश भक्त आहेत, मित्रमंडळ आहेत, त्यांच्याबरोबर व्हिडिओ जरा शेअर करा. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता पाच व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
तुम्हाला पहिलं प्रथम दाखवतो आता हे लोकेशन इकडे कशा प्रकारे यायचं, त्याप्रकारे तुम्ही डायरेक्टली त्या शॉपमध्ये येऊन भेट देऊ शकता. तर मित्रांनो तुम्हाला लोकेशन दाखवतो, तुम्हाला समोर पाहायला मिळत असेल, हे समोर आहे crawford market, अगदी समोर बघतोय आपण. crawford market समोर आल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला सरळ आत यायचं आहे. हो, इकडे आपण जाऊया आतमध्ये. त्यानंतर तुम्हाला समोर कुठं शॉप आहे चाइल्डहुड, त्या शॉपच्या समोर एक गल्ली आहे, त्या गल्लीतून आत जायचं आहे. इकडे आल्यानंतर तुम्हाला समोर चाइल्डहुड हे बेबी शॉप असं पाहायला मिळतंय. त्याच्या बरोबर समोर आतमध्ये जो रोड जातोय तिथून सरळ तुम्हाला आत यायचं आहे. तर चला जाऊया आतमध्ये. सरळ आपण आत चाललोय. सरळ सरळ आल्यानंतर तुम्हाला हे शॉप पाहायला मिळतं. शॉपचं नाव दाखवतो तुम्हाला, सद्गुरू कृपा, हे बघा, आणि एस के लाईट असं आपण हे दोन शॉप आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करतोय. चला जाऊया आतमध्ये, संपूर्ण व्हिडिओ आजचा डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर जाऊया सद्गुरू कृपा या शॉपमध्ये. तर प्रवीण कसं आहेस?
मस्त. तुम्ही?
मस्त. आपण मागच्या वर्षी जो व्हिडिओ बनवला होता, खूप साऱ्या म्हणजे मस्त रिस्पॉन्स होता.
हा,
तर आपले जे गणेश भक्त आहेत आणि त्यांना हा व्हिडिओची रिक्वायरमेंट आहे, खूप जण आता म्हणतात ना की यांना लाइटिंग वगैरे करायचं, सजावट करायची ना, तर आपल्याकडे जसं की तोरण आहे त्याची सुरुवात कितीपासून होते?
सुरुवात आपल्याकडे पासून सिंगल कलर मध्ये आहे ना चाळीस रुपयापासून स्टार्टिंग होते.
ओके,
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मल्टी कलर पाहिजे, जास्त करून गणपतीला मल्टी कलर चालतो, त्याच्यामध्ये दहा मीटर मध्ये आहे ना तुम्हाला साठ रुपयापासून स्टार्टिंग आहे मल्टी कलर.
हां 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 ओके, मल्टी कलर आहे तो साठ रुपये.
आणि त्याच्यामध्ये दहा मीटरचे आहेत, तसे तुम्हाला वीस मीटर पाहिजे, तीस मीटर पाहिजे, असे वेगवेगळी रेंज आहे.
ओके, म्हणजे चाळीस रुपयापासून सुरुवात होते, ती पण क्वालिटीमध्ये आहे ना एकदम.
मग चाळीस रुपये स्टार्टिंग क्वालिटीमध्ये. आणि त्यामध्ये तुम्हाला सात कलर मध्ये पाहिजे, तसे तुम्हाला हे पंचवीस मीटर आहे, त्यामध्ये तुम्हाला एकशे पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हां, पंचवीस मीटर, बरोबर. हां,
मोठ्यात मोठी साईज पाहिजे ती चाळीस मीटर आहे, ही तुम्हाला वन एटी रुपीजला लागेल.
ओके, बरोबर, एकशे ऐंशी.
त्यामध्ये तुम्हाला अजून मोठी पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही पन्नास मीटर मध्ये ही तुम्हाला टू फिफ्टी रुपीजला लागेल, दोनशे पन्नास.
हां हां, दोनशे पन्नास रुपये, मस्त, अरे जबरदस्त.
आणि अजूनच मोठी पाहिजे असेल तर तुम्हाला ही साठ मीटर मध्ये ही तुम्हाला पडेल टू एटी रुपीजला.
हां, दोनशे ऐंशी. मी फक्त आपण किंमत सांगितलेली आहे, मला मीटर सगळं तुम्ही सांगितलं, सुरुवात केली ना, जसं की पहिली सुरुवात किती मीटरची आपली?
हा, दहा मीटर पासून स्टार्टिंग आहे, वीस, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस असे वेगवेगळे रेंजमध्ये साठ मीटर पर्यंत आपल्याकडे भेटून जाईल.
दहा मीटर, मग नंतर वीस, पंधरा, पंचवीस, हा, नंतर पुढे चाळीस, पन्नास, साठ मीटर पर्यंत त्यांच्याकडे आहेत ना. म्हणजे ज्यांना अगदी त्यांचं मोठं छत आहे त्यांना तिकडे सजावट करू शकतात, बरोबर ना? त्यांचं तो म्हणजे दरवाजावर कव्हर करून सर्व ना, तर खूप सारी व्हरायटी यांच्यामध्ये आलेली आहे.
हा,
अगदी छोट्या छोट्या तुम्ही हे तोरण चाळीस रुपयापर्यंत घेऊ शकता, ते अगदी मोठ्यात मोठ्या अगदी हे पन्नास मीटर आहे ना, साठ मीटर ते बघा, आणि मल्टी आहे एकदम लाईट, मस्त छान, आणि क्वालिटी बघू शकतो एकदम मस्त, एकदम डिटेल एकदम ओके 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 ओके, मस्त मस्त, छान आहे.
साठ मीटर मल्टी स्टॉप पण करू शकता आणि फ्लिकरिंग पण येणार.
मग आता आपण जसं की तोरणामध्ये बघितल्यानंतर जसं आपल्याकडे आयुष्य म्हणतो ना, काय त्यांना हे अगदी जुने तोरणं म्हणतात, आम्ही हे बघतो सर्व, तर ह्या तोरणाची खूप सारी रिक्वायरमेंट असते. तर आपल्याकडे हे ह्याच्याबद्दल काय सांगशील, हे काय आहे?
हे इंडियन मध्ये हे सगळे वॉटरप्रूफ मध्ये येणार आणि फ्री चिप मध्ये येणार.
ओके, हा,
आणि तुम्ही कंटिन्यू चालू ठेवलं तरी त्याचा लाईट डिम होत नाही.
ओके ओके, म्हणजे काम चांगलं केलेलं आहे तुम्ही त्यावर, बरोबर ना?
हे तुम्हाला तीस मीटर मध्ये येणार. हा,
ही वायर पण बघू शकता. तर हा हा आणि आता हे आपले इंडियन इंडियन आहे बरं.
वायर महाराजा वायर येणार, थ्री चिप मध्ये तोरण येणार. इंडियन आहेत, मेड इन इंडिया. काय झाले तरी ते रिपेरेबल आहे आयटम आहे, रिपेअर होतं.
याच्यामध्ये होऊ शकतं, बरोबर ना? करू शकतो ना? याच्यामध्ये आपले कलर किती बघायला मिळतील तरी?
कलर तुम्हाला सहा कलर येतील याच्यामध्ये, मल्टी कलर येईल, मल्टी पण याच्यामध्ये.
हा ओके, मल्टी पण आहे. हा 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 तर मग हे आपल्या कमीत कमी किती बल्ब आहे?
शंभर बल्ब येणार इंडियन मध्ये.
शंभर बल्ब आपल्याला मिळत आहेत ना?
हा,
मग त्याची एक साधारण किती सुरुवात असेल आपल्याकडे?
साडेचारशे रुपये वॉटरप्रूफ तोरण चालू आहे.
हा हा
आणि तुम्हाला साध्यातल्या साध्या पाहिजे असेल घरगुतीसाठी आतमध्ये लावण्यासाठी तर ते दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा ओके
शंभर बल्ब येणार वीस मीटर.
ओके
आणि त्याच्यावरून तुम्हाला मोठी पाहिजे, वायर क्वालिटी चांगली पाहिजे, तुम्हाला महाराजा वायर मध्ये येईल, हे साडेतीनशे रुपयाला शंभर बल्ब येणार.
हा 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 शंभर बल्ब.
हे पण रिपेरेबल आयटम आहे.
ओके.
आणि ह्याच्यामध्येच तुम्हाला सिंगल कलर मध्ये वॉटरप्रूफ मध्ये हवे असेल स्वस्तात मस्त तर हे तुम्हाला दीडशे रुपयाला पंधरा मीटर येणार, पन्नास बल्ब वॉटरप्रूफ मध्ये येणार आहे, आईस क्यूब.
हा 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 मस्त मस्त मस्त. म्हणजे एखाद्याला यायचं आहे आणि त्याचं जे काय बजेट असेल त्याप्रमाणे त्याला तिकडे सर्व विकत घेता येणार आहे, बरोबर ना?
हा बरोबर.
तर मित्रांनो आपण जसं की सर्व हे डिटेलमध्ये व्हिडिओ बनवतो, कारण का तुम्हाला क्वालिटीमध्ये देखील घेता येणार आहे. आणि जर आपल्याला हे देखील आपण दोन तीन वर्ष यूज होऊ शकतात ना म्हणा, आपलं क्वालिटी चांगली अशी म्हणा, इकडे आल्यानंतर तुम्हाला एक माहीत पडेल.
हा,
आणि साधं मल्टी कलर पण आहे त्यांच्याकडे आणि सिंगल कलर पण आहेत ना.
सिंगल कलर पण
तर आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आपण ही तोरणं वगैरे पाहिली तर ह्याच्यामध्ये जसं आपण शंभर हे पन्नास का शंभरचं आहे, आपल्याकडे शंभर पेक्षा अजून मोठं आहे का आपल्याकडे तोरण दुसरं?
शंभर बल्बचा येणार, तीस मीटर मध्ये येणार. नाही नाही, इंडियन मध्ये शंभर बल्बच येतात, त्यामध्ये जास्तीची मोठी सिरीज बनत नाही.
हा, आणि बनत नाही. ओके, मग आता ही जी तोरणं बघतो ही काय क्वालिटी वेगळी आहे का, का सेम आहे?
हा, क्वालिटी सेम आहे, फक्त बल्ब मध्ये फरक आहे.
हा हो, Indian blue.
हे आईस क्यूब मध्ये येतात आणि हे आपले इंडियन मध्ये येतात. हे डेकोरेटिव्ह आयटम यूज आहे, याच्यामध्ये ब्राईटनेस तुम्हाला जास्त येतो.
हा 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 बरोबर बरोबर. आणि याच्यामध्ये उठावदार वाटतं मग.
हे फक्त तुम्हाला डिझाईन येते बल्ब मध्ये.
हा, हे वा मस्त वाटतं क्वालिटी, छान आहे. मग याचा तुझा किंमत प्रकार फरक असेल ना?
सेमच किंमत आहे, साडेचारशे रुपये, कोणतं पण घ्या, शंभर बल्ब येणार.
हा, शंभर शंभर रुपये आहे. मस्त. तर पहिला पण असं तोरणच कवर होतं बघा, तर ही पण आहे, सेम आहेत ना आपण इंडियन आहे ना?
हे सेम आहे आपले इंडियन. इंडियन मध्ये साडेचारशे रुपयाला
मस्त. हे बघा,
वॉटरप्रूफ मध्ये ना, साध्यामध्ये घेतला ना हे अडीचशे रुपयाला आहे आणि साडेतीनशे रुपयाला आहे.
बरोबर. हा, हे बघा, खूप सारे गणेश भक्त देखील आलेले आहेत खरेदी करायला. आपण तोरणं बघितल्यानंतर खूप जणांना रिक्वायरमेंट असते की जसं की हा तुमच्याकडे वेली बघतोय आपण, आपण आज जी गण गणेशोत्सव सिरीज सुरू केलेली आहे ना, तर खूप जणांचे म्हणजे आपण मकरवर कव्हर केलेले आहेत किंवा पडदे वगैरे, तर खूप जणांना डेकोरेशन करतात बाप्पांच्या आजूबाजूला, ते वेलीवर लागतात.
हा
हे बघा,
हा, ही दहा फूट येणार, एक एक फूटवर एक एक येणार आणि खाली तुम्हाला तीन फीट येणार.
हा
याच्यामध्ये मल्टी कलर, ओम कलर, दोन कलर येतील.
दोन कलर मिळतात ना,
हे तुम्हाला फक्त आणि फक्त एकशे सत्तर रुपयाला भेटेल.
मिळते बरोबर ना? ही पूर्ण ही एक आहे का अशी पूर्ण आहे हा पूर्ण बंच आहे का असा?
हा, ही मल्टी आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही ऍड केलेली आहे ही गोल्डन कलर. आणि याच्यामध्ये अजून एक नवीन आयटम आलेली आहे, ही सिल्वर मध्ये मल्टी कलर आहे.
ओके ओके ओके
ही पण सेम आहे लेंथ.
हा हा हा
ही तुम्हाला फक्त टू फिफ्टी रुपीजला पडेल. ही वेगळी आहे, या वर्षी नवीन आयटम आहे.
ओके मिळते. आणि आपल्याकडे सिल्वर मध्ये आहे का गोल्ड मध्ये पण आहे अजून?
गोल्ड मध्ये नाही, सिल्वर मध्ये आहे.
सिल्वर मध्ये मिळते ना?
हा,
हा बा, हे सिल्वर मध्ये एक मिळते.
ओके, त्यामध्ये अजून काय थोडंसं तुमच्या मागे जाळीदार मला हे पाहायला मिळत आहे.
हे आता नवीन यावर्षी एस एम डी मध्ये लटकन आहे.
हा, हे बाप्पांच्या बॅकड्रॉप सारखं आपण यूज करू शकतो.
हा, हे आउटडोर आहे, पूर्ण तुम्ही वॉटरप्रूफ मध्ये येणार, पन्नास फूट लांब आहे.
काय असणार याचं? हा, ओके.
याच्यामध्ये कलर तुम्हाला सहा कलर येतील.
हा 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 ओके.
गोल्डन कलर आहे, मल्टी पाहिजे मल्टी भेटेल. रनिंग मध्ये पण वेगळे, रनिंगची प्राइस वेगळी आहे.
ओके.
रनिंग तुम्हाला भेटेल साडेआठशे रुपयाला.
हा हा हा
सिंगल कलर आहे ते तुम्हाला भेटतील सातशे रुपयाला.
सातशे रुपयाला.
पन्नास फूट लांब येणार, पंचवीस लडी येणार, दोन दोन फुटवर एक एक लडी येणार.
हा, मस्त आहे. पण हे थोडं दिसायला पण खूप छान वाटतं ना, भरल्यासारखं वाटेल ना एकदम.
आणि इंडियन मध्ये अजून एक आहे, हा आईस क्यूब मध्ये घरगुती संधी पाहिजे असेल तर स्वस्तात मस्त हे पण आहे.
भरल्यासारखं वाटेल. हा हा, हे कसं आहे म्हणजे यूज कसं करू शकतो
हे दोनशे रुपयाला आहे. हे तुम्हाला दहा फूट लांब येणार, खाली दोन फूट येणार.
फक्त आपण? हा, हे बघतोय.
ही छोटी लेन बघितली, याच्यामध्ये अजून एक मोठी साईज आहे.
हा, ओके,
ही तुम्हाला दहा बाय पाच फीट येईल. याच्यामध्ये शंभर बल्ब येणार, खाली पिंक येणार, पिंक शेड येणार, पूर्ण हे एक एक फूटवरती येणार.
मस्त, छान.
ही तुम्हाला फक्त आणि फक्त चारशे रुपयाला आहे. वॉटरप्रूफ मध्ये येणार आणि आईस क्यूब तोरण येणार तुम्हाला.
ओके, हे हा बघतो तोरणाचा की असं की ह्याच्यामध्ये त्याचं हे डबी येईल का ह्याची पूर्ण सर्किट ह्याच्यामध्ये आहे.
हा, ते सर्किट येणार त्याचा. हा, आणि यावर्षी एक नवीन पाईप आलेली आहे याच्यामध्ये ऍक्शन वाले, तुम्ही एकसाथ असं लावू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे फंक्शन आहेत.
ओके, ओके ओके, यावर्षी नवीन काहीतरी आले ना?
की हा, ही एकशे तीस रुपयाला आहे, सिंगल पीस भेटेल.
हा, हे काय ऍक्च्युली म्हणजे
पाईप आहे, पाईप मध्ये तुम्हाला फंक्शन भेटणार आतमध्ये, आर जी फंक्शन बॅकड्रॉप.
कोणचं मिळतंय हे? जसं की आपले गणपती आहे त्याच्यावरती आपण एक लावू शकतो, बॅकड्रॉप लावू शकतो, ज्याची ज्याची त्याला जी थीम असेल त्याची, तर त्याच्यामध्ये आपल्याला पाच ते सहा कलर बघायला मिळतात, बरोबर ना?
हा, बॅकड्रॉपला हा बॅकड्रॉपला हा ही एक नवीन आयटम आहे तारमध्ये.
एकशे तीस रुपये, बरोबर ना? हा
ही तुम्हाला बॅकड्रॉपला वायर वगैरे दिसून येणार नाही, तारमध्ये डायरेक्ट तुम्ही लावू शकता.
हा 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 लाईट लावू शकतो ना,
त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त बल्ब दिसून येतील, वायर वगैरे काय दिसून येत नाही.
बरोबर.
ही तुम्हाला फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला भेटून जाईल.
सहाशे रुपयाला मिळते.
हा, ही नवीन आयटम आहे वर्षी. दोन कलर त्यामध्ये, गोल्डन आहे, मल्टी कलर आहे.
ओके ओके ओके. हा, मल्टी आहे बा.
त्याच्यामध्ये ऑप्शन आहे, तुम्ही स्टॉप ठेवू शकता, मल्टी फ्लिकरिंग करू शकता.
हा, तुम्हाला एखादं चलचित्र या वर्षी जर काय असं बनवत असेल तर त्याचे बेस्ट आहे.
हा,
तेव्हा आपण ही एक नवीन आले, हे पण यावर्षी नवीन आले आणि एकदम असं मला आणखी विचारायचं, आपले जे गणेश भक्त आहेत ते आपले खूप सारे व्हिडिओ बघतात, तर हे खूप जण येतील इथे, तर जर आले तर त्यांना थोडं तुमच्याकडून काही कमी वगैरे होऊ शकतं का?
आणि हा हा नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही बघून येत असाल तर तुम्हाला डिस्काउंट तर भेटणारच आहे आपल्याकडे येऊन.
हा, करायला ना काही ना काहीतरी, तर नक्की मित्रांनो भेट द्या इकडे.
आणि याच्यामध्ये सर्वात जास्त गणपती, गणपतीला सगळं फ्लावर, फ्लावर मध्ये आपल्याकडे लाईट आहेत वन एटी रुपीजला आहे, पाच मीटर येणार, याच्यामध्ये तुम्हाला बारा फ्लावर येणार चांगल्या क्वालिटीमध्ये.
हा, ओके, हे सारखं. ओके, एकशे ऐंशी रुपयामध्ये बारा, हे पाच फीट आहे, बरोबर ना?
हम्म
हम्म. आणि त्यामध्ये आपल्याला इथे सात ते पाच ते सहा कलर पाहायला मिळतात.
कलर येणार तुम्हाला ग्रीन, रेड, येलो येईल, व्हाईट मध्ये गोल्डन येईल, ब्लू, पिंक.
हा हा, मस्त. हे बघा, छान आहे. तर ही संपूर्ण आपण तसं हे बघितल्यानंतर हे आपण पाहिलंय का?
हे पन्नास फूट लांब आहे, याच्यामध्ये एकशे ऐंशी डिझाईन आहेत. हे वॉटरप्रूफ मध्ये, याच्यामध्ये वेगवेगळे रनिंग मध्ये डिझाईन येतात.
वॉटरप्रूफ.
हे डेकोरेटिव्ह आयटम यूज आहे, ही फक्त बावीसशे रुपयाला आहे.
ओके, हा, ओके
हे आपण स्वतः बनवतोय, इंडियन मेड आहे आणि हे इंडियन रिपेरेबल आयटम आहे.
ओके, स्वतः तुम्ही बनवता म्हणजे ना?
हा, बनवतो.
ओके, आणि स्वतः तुम्ही बनवता, बरोबर ना? हे बघा, त्यामुळे भारी आहे. म्हणजे तुम्हाला हे आता घेतलं तर तीन ते चार तुम्ही आरामात यूज करू शकता. आपले वर्षाचे सण उत्सव चालूच आहेत, तर हे तुम्ही आता गणपती नंतर मग नवरात्री, दिवाळी चालूच आहे कंटिन्यू, बरोबर ना?
हा, नवरात्री, गणपती, दिवाळी
तर सर्व हे पाहिल्यानंतर माझं लक्ष जातं ते म्हणजे हे, ह्याची खूप डिमांड आहे.
याच्यामध्ये खूप डिमांड आहे.
ह्याचं काय म्हणजे ऍक्च्युली काय आहे, काय बोलू शकतो याला, ह्या वायरीला?
हे तुम्ही घेतला तर तुम्हाला हा तीस मीटरचा बंडल येतो.
ओके, पण हे नाव काय आपण बोलू शकतो याला?
हा, रोप लाईट इंडियन मध्ये वॉटरप्रूफ मध्ये येणार.
रोप लाईट. ओके, हे तुम्हाला रोप लाईट म्हणून बोलायचं आहे. हा सांगा.
हा, वॉटरप्रूफ मध्ये येणार आहे.
हा
बंडल घेतला की तुम्हाला स्वस्त पडेल.
हा
हा साडेपाचशे रुपयाला बंडल येईल. याच्यामध्ये तुम्हाला कलर ओम व्हाईट येतो, हा ब्ल्यू आणि याच्यामध्ये व्हाईट.
हा हा
हे तुम्हाला साडेपाचशे रुपयाला बंडल येईल तीस मीटरचा.
ओके.
कलर मध्ये घेतला तर तुम्हाला शंभर शंभर प्लस, दीडशे प्लस असं होतं.
हा, कारण त्यात थोडं काय असं उठाव जर वाटतं ना, म्हणजे रेडियम सारखं असं लुक येतं त्यामध्ये.
हा, आणि याच्यामध्ये मल्टी कलर आहे, हा पण आहे मल्टी कलर बाराशे पन्नास रुपयाला बंडल येईल तीस मीटरचा.
हा ओके,
जर तुम्ही कटिंग मध्ये घेतला तर चाळीस रुपये मीटर आहे, आणि तुम्ही सिंगल कलर घेतला कटिंग मध्ये तर तुम्हाला तीस रुपये मीटर आहे आणि विथ तीस रुपयाचा कॉड येईल.
म्हणजे तीस रुपये मीटर आपण घेऊ शकतो कमीत कमी ना
हा, तीस मीटर प्लस तीस रुपयाचा कॉड येईल कनेक्टर. आणि याचा घेतला तर तुम्हाला शंभर रुपयाला कॉड येईल कनेक्टर.
कनेक्ट करायला. हा हा, एक तर तुम्ही पूर्ण घेऊ शकता, आता एक तुम्हाला तीस मीटर पण तुम्हाला मिळू शकता ना ते.
आणि तुम्हाला याच्यामध्ये जास्त हेवी वाटत असेल कॉस्टिंग मध्ये, रनिंग मध्ये आपल्याकडे मल्टी कलर हा दहा मीटरचा रोल येतो.
हा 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 हा
हा तुम्हाला वन अँड ऑनली तीनशे रुपयाला दहा मीटरचा रोल येणार. त्यामध्ये तुम्हाला फंक्शन येतात, त्याच्यामध्ये फंक्शन येतात.
हो
स्टॉप पण ठेवू शकता तुम्ही, रनिंग करू शकता.
हा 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 मस्तच आहे, भारी आहे, मस्त. म्हणजे हे तुम्हाला बाप्पांच्या डेकोरेशनसाठी सर्व यूज होणार आहे. ह्याला आपण बोललो की रोप लाईट.
रोप लाईट,
हे बघा, खूप जण डिमांड आहे. सर्वात महत्वाचं, खूप जण बोलतात की आम्हाला दारावर जे आहे म्हणतात ना एंट्रीला, हा पट्ट्यात गेटला पट्टे लावायचे आहेत आणि ते तोरणं खूप काळ टिकतात आणि प्रत्येक आपल्या कार्यक्रमात आपण बघतो, तर हे आपल्याला पाहायला मिळतात.
हा एंट्रीला गेटला पट्टे वगैरे लावण्यासाठी रनिंग मध्ये टिकतात.
ह्याच्याबद्दल माहिती काय द्याल?
हे रनिंग मध्ये ऐंशी फंक्शन याच्यामध्ये वेगवेगळे कलर येतात.
हा हा बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आता हे एकच पट्टे पण वेगवेगळे लावलेत आपण, कारण कस्टमरला समजण्यासाठी की हे रनिंग होत आहे.
हा बरोबर, रनिंग होता. ओके,
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही फक्त आहे ना फ्लिकरिंग होणार, तुमचं चालू बंद होणार. याच्यामध्ये तीन कलर येणार, याच्यामध्ये सिंगल फक्त वॉर्म कलर येणार. याला विथ रिमोट येतो, तुम्ही स्टॉप पण ठेवू शकता सगळे कलर.
बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये कसं तुम्हाला रनिंग होतच राहणार.
ओके,
हात जर तुम्ही पट्टा घेतला तीस फूट आहे, हा सातशे रुपयाला, आणि हा तुम्ही घेतला तर साडेपाचशे रुपयाला दीडशे रुपयाला येणार.
हा ओके ओके
वॉटरप्रूफ मध्ये येणार, सगळे हेवी मध्ये येणार. हे सगळे आपण बनवतो आणि इंडियन आयटम आहे, रिपेरेबल आयटम आहे.
ओके दीड ओके, इंडियन आयटम, बरोबर. आणि दीडशे ब्लबचा आहे हा, दीडशे ऐंशी ब्लब मिळते.
हा दीडशे बल्ब आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ऐंशी बल्ब येणार.
मस्त, ती जरा क्वालिटी वाटते जरा भारी, मस्त.
आणि याच्यामध्ये तुम्ही त्या नावामध्ये बघून गेला बॅकड्रॉप,
हा, आता आपण जसं की सर्व लाईट वगैरे पाहिल्यानंतर खूप जणांना म्हणजे म्हणतात ना आपले गणेशाय नमः आणि सुंदर, हे देखील मस्त आहे, विघ्नहर्ता लिहिलेलं आहे. काय सांगायला हे ऍक्च्युली याला काय बोलतो आपण?
हे निऑन लाईट मध्ये बॅकड्रॉपला आहे.
हा
हा गणपती फेस आहे.
हा हा
हा तुम्हाला याच्यामध्ये आपले तीन आहेत. हा एक आहे विघ्नहर्ता आहे, मोरया आहे, विघ्नहर्ता आहे.
बरोबर, मोर्या पण आहे ना, बरोबर.
त्याच्यामध्ये दोन colour, orange, new white.
Okay, दोन ते तीन कलर पाहायला मिळतात ना.
हा
ओके, मस्त. हे तीन कलर, पण हे आपलं एकच कलर लागतं ना, मल्टी नाही ना हे?
मल्टी याच्यामध्ये येत नाही, एकच सिंगल कलर बनणार, कारण बॅकग्राऊंडला मल्टी कलर लावून काही मतलब नसतो.
ओके, एकच सिंगल कलर.
तर तुम्हाला एकच सिंगल कलर उठून दिसतो.
बरोबर बरोबर बरोबर. मग काय असं सांगू शकतो याची किंमत वगैरे आपण?
सातशे रुपयाला आहे.
हा
हे घेतलं तुम्हाला सेव्हन फिफ्टी रुपीजला येईल.
ओके,
अडॅप्टरची एक वर्ष गॅरंटी येईल.
हा
अडॅप्टर खराब झाला की तुम्हाला नवीन पीस भेटेल.
ही निऑन लाईट ही रिपेरेबल आयटम आहे आणि खराब होत नाही.
हो,
रिपेअर आणि तुम्हाला रिपेअर करायचं असेल तर आपण आपण करून देतोय.
मला एक थोडं असं पूर्ण विचारायचं आहे की आपण आता इंडियन वगैरे तोरण बघितलं किंवा असं हे बघतोय, जसं काय काहींना समजा काही नंतर एक प्रॉब्लेम झाला अडॅप्टर वगैरे काय काय, तर इथे येऊन तुम्ही चेंजेस करू.
हा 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 अडॅप्टर तुम्ही याच्यामुळे झालं त्याची गॅरंटी देणार, ते आम्ही तुम्हाला रिप्लेस करून देणार.
हां ओके, पण
पण तुम्हाला वॉरंटी सांगितलं असेल तर ते तुम्हाला रिपेरेबल आयटम आहे, ते रिपेअर करून भेटेल.
मिळेल. ओके, पण
हा, आपण आपल्याकडे होत नसेल तरी आपण तुम्हाला सजेशन देतो.
करून बरोबर. पण काही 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 एक वॉरंटी पण नेऊन गेले तरी पण तुमच्याकडे समजा त्यांना काहीतरी समजा एक एका दुसऱ्या बल्बमुळे तोरण लागत नाही असं काय काय असतात, तर तुमच्याकडे घेऊन आले तर करू करून द्याल का?
हा हा करून देईल.
होईल ना? ओके. टेबलावरती बाप्पा आहेत, तर टेबलावर आपण स्पॉटलाईट मारतो, बघ काय सांगाल याच्याबद्दल?
हा, ते हे तुम्हाला सिंगल कलर मध्ये येतील.
हां
रेड ग्रीन तर ग्रीन, पिंक आहे, ब्ल्यू आहे, रेड आहे, व्हाईट आहे, ओम व्हाईट आहे आणि मल्टी कलर आहे.
हां ओके. ही तर छोटी साईज आणि ही थोडी मोठी आहे, बरोबर ना?
हा, नाही नाही, ही सगळी एक एक सेम आहे, साईज एकच आहे.
साईज एकच आहे. हां
हा तुम्ही घेतला तर तुम्हाला साठ रुपयाला पडेल.
हां ओके, एकशे पन्नास.
तुम्ही मल्टी कलर घेतला ना, हा तुम्हाला वन फिफ्टी रुपीजला पडेल. मल्टी कलर मध्ये तुम्हाला तीन कलर येणार.
ओके, तीन कलर आहेत ना? हां हां
आणि याच्यामध्ये मेटल बॉडीमध्ये तुम्हाला जास्त ब्राईटनेस हवा असेल तर हा येईल, हा दोनशे रुपयाला येईल.
हां हा जास्त प्रकार आहे एकदम ब्राईटनेस आहे का?
हा, हा पण येईल दोनशे रुपयाला.
दोनशेला,
आणि ह्याच्यामध्येच तुम्हाला हे स्पॉटलाईट झालं, तुम्हाला म्हणजे जास्त ब्राईटनेस पाहिजे असेल, पूर्ण स्प्रेड करता आला पाहिजे तर हे स्प्रेड मध्ये येत ना तुम्हाला हे ऐंशी एलईडी वाले येतील.
बरोबर. हां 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 एकशे साठला आहे, मस्त वाटतं नाही?
हे तुम्हाला सगळे येत ना एकशे साठ रुपयाला येतील. कोणते पण एकशे साठ रुपयाला कोणते पण घ्या. हा, ऐंशी बल्ब येणार याच्यामध्ये.
आणि किती याचा प्रकाश पडू शकतो, ऐंशी बल्ब आहेत नाही?
हा,
आणि हे डायरेक्ट असं म्हणजे हे आपण बघतो म्हणजे डायरेक्ट आपण ह्याची वायर किती मोठी असणार,
डायरेक्ट आहे ते तुम्हाला. वायर तुम्हाला छोटी येणार, ही तुम्हाला वायर वाढवायला लागणार, कारण कसं तुमचा प्लग तर जवळ नसतो, तुम्हाला तर वायर वाढवायला लागणारच आहे.
वाढवायला लागेल. हां हां लागेल ना?
त्यापासून आपण वायर थोडीच देतो छोटी.
हम्म हम्म हां
आता हे सीओबी आहे, याच्यामध्ये पण आहे. हा गोल्डन कलर आहे, याच्यामध्ये मल्टी कलर आहे.
हां बरोबर.
मल्टी कलर मध्ये आहे ना तुम्ही बंद करून चालू केलं ना कलर तुम्हाला सिंगल येतो, मल्टी येतो. सिंगल तर सिंगल ठेवू शकता.
हां हां म्हणजे आपण चेंज करू शकतो पाहिजे होतं ना?
हा, त्याच्यामध्ये हा जर तुम्ही घेतला हा तुम्हाला वन एटी रुपीजला पडेल आणि हा घेतला तुम्हाला वन फिफ्टी रुपीजला पडेल.
हे बघा, हां वन फिफ्टीला पडतो.
हा पंधरा वॉटमध्ये येणार सीयूबी.
मस्त मस्त. तर मी बघितलं जसं की अगदी रिझनेबल असा रेट आहे, कारण खूप जणांची रिक्वायरमेंट आहे. जसं की आपण हे बघितलं तर ह्या सिंगल लाईट आहे, पण त्याच्यात मल्टी मिळते.
Single मल्टी आहे ना, हे मल्टी दिसायला चांगलं.
पण पण दिसायला छान वाटतंय ते ना, मल्टी आहे बघा म्हणून दाखवतो. पण ह्याच्यापेक्षा एक बेस्ट तुम्हाला हे बेस्टच आहे, हे मला एक आवडलं मस्त. आणि ह्याची किंमत देखील मस्त आहे ना.
वन सिक्स्टी रुपीज.
हा एकशे साठ रुपयामध्ये तुम्हाला एकदम मस्त मल्टी असं करायला मिळते, छान आहे. आपण ह्याच्यामध्ये मोठी जसं आपण हे बघतोय तर हे बघूया जरा.
हा,
हे जसं म्हणतात ना अगदी समोरून मोठं तुम्ही लावू शकतो.
हे कसं स्टेज लाईट आहेत, तुम्ही नंतर कोणतं पण फंक्शन असेल त्याला तुम्ही तुम्ही नंतर यूज करू शकता.
हा हा दिवाळी पण यूज करू शकतो.
गणपतीच नाही, तुम्ही दिवाळीला वगैरे पण असं स्टेज लाईटला तुम्ही यूज करू शकता.
पण मस्त याचा प्रकार खूप मोठा असेल ना, जास्त असेल याची.
हा, एक जास्त ब्राईटनेस येणार.
हा त्याची साईज बघू शकतो, छोट्यापासून अगदी मोठे आहे.
हा जर तुम्ही घेतला हा
हा काय सांगशील यावर?
हा तुम्हाला आहे ना बारा ते पंधरा फूट जाणार, हा तुम्हाला वीस ते पंचवीस फूट जाणार आणि हा तुम्हाला तीस ते पस्तीस फूट जाईल आणि हा चाळीस फूट पर्यंत जाणार आणि हा तुम्ही घेतला तर साठ फूट पर्यंत जाणार.
हा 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 की जसं साईज आहे. ओके. हा
त्याच्यामध्ये वेगवेगळी रेंज आहे.
हा जर घेतला तर दीडशे रुपयाला आहे.
हां,
याच्यामध्ये घेतला ना हा दोनशे चाळीस रुपयाला आहे.
दोनशे चाळीस आहे.
आणि हा जर घेतला तुम्ही अठरा बल्बचा, अठरा बल्बचा घेतला तुम्हाला तीनशे रुपयाला पडेल.
हां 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 तीनशे.
आणि छत्तीस बल्बचा घेतला तर तुम्हाला हा पडेल तीनशे ऐंशी रुपयाला.
हां हां तीनशे ऐंशी.
आणि जर मोठा घेतला तर हा सहाशे रुपयाला पडेल.
सर्वात मोठा आहे ना, सहाशे रुपयाला. आणि मल्टी आहेत ना कलर. आणि आणि आपण खास करून बरोबर, आणि खास करून किंमत हे सांगतोय की तुम्ही येऊन डायरेक्टली खरेदी करू शकता, बरोबर ना?
हा मल्टी कलर, सिंगल कलर पण तुम्ही स्टॉप करू शकता, याच्यामध्ये खरेदी करू शकता
आणि काही ना काही थोडे कमी करतीलच. तर आता सर्व कव्हर केल्यानंतर माझं लक्षात येतं झुंबर आहेत आपल्याकडे, आणि छोट्या छोट्या झुंबरापासून ते अगदी मोठमोठे झुंबर आपल्याला पाहायला मिळतात आणि वेगवेगळे प्रकार आहेत.
झुंबरवर.
आता झुंबरबद्दल काय सांगशील?
झुंबरमध्ये वेगवेगळी साईज आहे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहे.
हां, मस्त.
आता ही सर्वात छोटी साईज आहे, झिरो पॉईंट फाय नंबर आपण दिलेला आहे याला.
हां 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 हां
आणि ह्याला नंबर आपण दिलेला आहे एक नंबर.
ओके
ह्याचा पण आपला एक नंबर आहे स्क्वेअर मध्ये, याचा राऊंड मध्ये एक नंबर आहे, हा सहा नंबर आहे.
ओके. हां हां, मस्त वाटतं नाही?
याच्यामध्ये वेगवेगळे रेंज येणार.
हां
सर्वात जास्त आपल्याला रेग्युलर मूर्ती दोन फूट पर्यंत असते.
हां हां हा झुंबर आहे ना,
सर्वात जास्त ट्रेंडिंग हा झुंबर आहे, हा तुम्हाला टू फिफ्टी रुपीजला पडेल.
मस्त.
आणि याच्यामध्ये तुम्ही घेतला ना हा वन फिफ्टी, वन फिफ्टी, हा शंभर आणि हा सत्तर रुपये.
ओके, शंभर सत्तर रुपये. मस्त, अगदी रिजनेबल असा किंमत आहे.
हा
प्रत्येक आपण मध्ये चाळीस रुपयापासून सुरुवात केली होती आणि खूप सारे ज्यांना यावर्षी बाप्पांचं डेकोरेशन करायचं आहे, सजावट करायचं, त्याच्यासाठी मस्त उपयुक्त असं तर तुम्ही झुंबर पाहायला मिळतात. झुंबरमध्ये बघितलं तर त्या नंबर पण बघितलं तर मोठी साईज तुमच्याकडे पाहायला मिळते, तर त्याच्यामध्ये काय असणार?
मोठ्या मोठे पण आहे, स्टेज स्टेज साठी पण आहेत झुंबर.
हा, तर आपण तिथून जरा बघूया प्रॉपर जाऊन थोडं.
हा
आता ऍक्च्युली आहेत कस्टमर आले तर आपण थोडं कस्टमर पण हे बघतायत, आपण थोड्या वेळाने कंटिन्यू करूया. हे बघा, झुंबरमध्ये खूप सारे प्रकार पाहिले आपण, खूप सारे मोठ्यात मोठा झुंबर देखील तुम्ही हे घेऊ शकता. काय सांगेल प्रवीण याच्याबद्दल?
ही सर्वात मोठी रिंग आहे, ही बारा एम ची रिंग येणार, दहा एम एम ची येईल, ही तुम्हाला सहा एम एम ची येईल.
हा ओके, सहा एम एम ची. ओके,
याच्यामध्ये सर्वात जास्त ही मोठा साईज आहे, ही तुम्हाला आहे ना साडेसहाशे रुपयाला पडेल, साडेसहाशे रुपयाला.
हां, साडे साडेसहाशेला.
आणि याच्यामध्ये तुम्ही घ्यायला गेला अजून एक छोटी साईज तरी तुम्हाला साडेपाचशे रुपयाला पडेल.
हां हां साडेपाचशे.
आणि याच्यामध्ये तुम्हाला साडेचारशे रुपयाला पडेल.
ओके,
ही साईज घ्यायला गेला तुम्हाला चारशे रुपयाला. आणि ही तुम्ही साईज बघितलीस मोस्ट ट्रेंडिंग सहा नंबरचं आहे, अडीचशे रुपयाला आहे.
हां बरोबर. म्हणजे जसं आपण साडेसहाशे पासून सुरुवात केली मग ते छोटी छोटी साईज होईल आणि त्याप्रमाणे याची किंमत असणार आहे.
हा मो किंमत असेल.
हां, मस्त आता.
आता सर्वात जास्त म्हणजे डेकोरेटिव्हसाठी स्टेजवरती लावण्यासाठी
हां ओके, मस्त वाटतं ना,
पाच स्टेपचा आहे हा वाला, हा तुम्हाला आहे ना बाराशे रुपयाला भेटेल.
छान वाटतंय, बघू शकता लुक मस्त. ओके, बाराशेला.
चार स्टेप आहे, हा तुम्हाला साडेनऊशे रुपयाला भेटेल.
हां हां, साडेनऊशे.
तीन स्टेप वाला आहे, हा तुम्हाला आठशे रुपयाला भेटेल.
हां हां, मस्त. मोस्ट ऑफ आपण म्हणजे खूप सारी व्हरायटी आणलेली आहे म्हणजे तुम्ही या लवकर खरेदी करायला, बरोबर ना?
हा
आपण आता हे जरा वेगळं झुंबर बघतोय, क्रिस्टलमध्ये पूर्ण.
आता हे क्रिस्टल मध्ये, हा
ओके, ही साईज सर्वात मोठी आहे.
ही सर्वात मोठी साईज आहे.
तर याची प्रवीण काय सांगशील माहिती याबद्दल?
हा तुम्हाला आहे ना अठराशे रुपयाला भेटेल.
हां, ओके, हां,
याच्यामध्ये तुम्ही चार स्टेप मध्ये घ्यायला गेला तेराशे रुपयाला, तीन स्टेप मध्ये घ्यायला गेला तर हा तुम्हाला नऊशे रुपयाला पडेल
बरोबर, हां हां, नऊशे रुपयाला. मस्त. म्हणजे ते पण डिसेंट वाटतंय, पण हे अगदी क्रिस्टलमध्ये असल्यामुळे जरा ह्याचा लुक पण भारी आहे ना, छान आहे.
क्रिस्टल मध्ये. हा
आपण जसं पुढे बघूया, जसं की आपण हे तोरण वगैरे सर्व बघित बघितल्यानंतर इकडे काय काय तर बघा, श्री आणि ओम वगैरे पण आहे बघा, ते बघूया जरा.
हा
पाहू शकता खूप सारे गणेश भक्त आलेले आहेत, जे आता म्हणतात ना की आता खूप आता कमी दिवस बाप्पांच्या शिल्लक आहेत गणेश चतुर्थीसाठी, खूप जण खरेदी करायला आलेले आहेत. तर आता आपण बघूया निऑनमध्ये आणखीन काय यांच्याकडे ही व्हरायटी आहे. तुम्ही जसं की निऑन लाईटमध्ये खूप सारे प्रकार मिळत आहेत, जसं श्री आहे, ओम आहे, ह्याची देखील खूप जणांना रिक्वायरमेंट आहे. काय सांगशील याबद्दल?
त्याच्यामध्ये श्री भेटेल, हा पाचशे रुपयाला आहे.
हां हां,
मोहरा घेतला तर आठशे रुपयाला.
आठशे रुपये.
ओम मध्ये तुम्हाला बाजूला डिझाईन पण भेटेल हजार रुपयाला.
हां, मस्त वाटतंय. हजार रुपये, साडेसहाशे, छान आहे.
हे तुम्ही घ्यायला गेला की साडेसहाशे रुपयाला. आणि याच्यामध्ये हा एक आहे, हा नऊशे रुपयाला.
हां, जसं की आपण गणपतीचे समोरून बघतोय लुक, हा साईडने असा मस्त लुक दिला ना,
हा हा आणि हा समोरून घ्यायला गेला तर हा वाला हा तुम्हाला भेटेल आठशे रुपयाला.
आठशे रुपयाला. आपण जसं की भरपूर हे निऑन लाईटमध्ये बघितल्यानंतर असे खूप जणांना युनिक असं काहीतरी बघायचं असतं, तर यामध्ये यांच्याकडे बल्ब वगैरे आहे, ह्यात काय पाहायला मिळेल, म्हणजे काय सांगायला मिळेल?
हा हा रशी होल्डर आहे, रशी सोबत येणार आणि होल्डर येणार, प्लस ब्लॅक भेटेल.
हां, ओके, हां, दोनशे रुपयाला,
हा तुम्हाला दोनशे रुपयाला भेटेल. आणि याच्यामध्ये तुम्ही ब्लॅक होल्डर घ्यायला गेला तर दीडशे रुपयाला.
दीडशे रुपयाला आहे. छान आहे.
आणि याच्यामध्ये तुम्ही हे ड्रॉप आहे, ड्रॉपमध्ये आठ आठ स्टिक येणार, हे तुम्हाला तीनशे रुपयाला आहे.
हम्म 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 आठ ठीक आहेत ना. ओके.
हे बटर याच्यामध्ये येणार फ्ला चिमणीमध्ये पक्षीमध्ये शंभर रुपये.
हम्म हम्म चिमणीमध्ये आहेत ना पक्षी आहे. शंभर रुपये. स्टार आहेत ना.
आणि स्टार बारा प्लस खाली येणार असे दोन फूट खाली येणार, बारा सिक्स प्लस सिक्स येणार, हे अडीचशे रुपयाला.
ओके, म्हणजे बा हे टोटल पीस बारा आहेत. ओके ना, ओके ओके ओके, अडीचशे रुपयाला आहे.
आणि याच्यामध्ये रोप लाईटमध्ये तुम्हाला कलर पण भेटून जातील, स्ट्रीप लाईटमध्ये पण भेटून जाईल चिपकवण्यासाठी अडॅप्टर वगैरे त्याला वेगळा घ्यावा लागतो.
छान, कलर मस्त मिळतात. हां, हे मस्त वाटतं ना. हां
आणि याच्यामध्ये तुम्हाला मल्टी कलर पाहिजे ते पण आहे, याच्यामध्ये फायटर पाहिजे असेल फायटर पण भेटून जाईल.
हां, मस्त. हे जरा बघितल्यानंतर ना मला इकडे बघायला मिळतंय, थोडं वेगळं वेगळं वाटतंय ना, छान वाटतंय ते.
हे पाच पीसचं तोरण आहे, तुम्ही दरवाजा लावू शकता.
ओके, हां, दोनशे पन्नास.
हे टू फिफ्टी रुपीजला आहे. याच्यामध्ये हे एक आहे बॉलमध्ये दहा बॉल येणार इंडियनमध्ये.
हां, ओके, हे इंडियनमध्ये आहे ना सर्व.
हा हे दोनशे पन्नास रुपयाला मल्टी सिंगल दोन कलर आहेत.
ओके, नाही नाही हां, तीनशे रुपयाला.
हे एक नवीन आयटम आहे, याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन खाली भेटणार, हे तीनशे रुपयाला आहे.
मस्त. किती बल्बचं असेल?
आणि याच्यामध्ये तुम्ही हे दहा बल्ब येणार, हे इंडियन आहे, ते तुम्ही मगाशी बघितलंच, हे दोनशे रुपयाला.
दहा बल्बचं आहे. हां, हे मग बघितलं आपण. मस्त मस्त. हे बघ, एक मस्त जरा वेगळं बघायला मिळतंय. किती बल्बचं असेल हे?
याच्यामध्ये पण पंचवीस बल्ब येणार आणि हे तुम्हाला येणार वीस फूटच्या वर राहणार, हे तुम्हाला साडेसातशे रुपयाला येणार.
हां, ओके, साडेसातशे. ॲक्च्युली जी बघू शकता क्वालिटी पण आहे त्याची, मस्तच आहे ना ते. आणि हे एकच आहे ना, म्हणजे आपलं लाईट म्हणजे ते मल्टी नाही बघायला मिळेल, मल्टी नाही बघायला.
एकच मल्टी नाही, एकच.
मस्त.
मस्त स्पॉटलाईट आहे. स्पॉटलाईट मध्ये दोन तीन तीन प्रकार आहेत आणि हा स्क्वेअर मध्ये एक मस्त वाटतंय ना आणखी.
हा, टू फिफ्टी रुपीजला आहे, मल्टी कलर आहे.
दोनशे पन्नास. हम्म मस्त.
दोनशे रुपये, वन फिफ्टी, वन फिफ्टी.
हा हे मगाशी आपण पाहिलं जसं की अगदी साठ रुपयापासून सुरुवात आहे.
हा, ते बघितलं. हा, साठ रुपये.
मी जसं पाहिलं तिकडे मागे चक्र पाहायला मिळतंय, मी लांबूनच दाखवतो.
हा
हे बघ, तर ते स्वतःहून म्हणजे असं ऑटोमॅटिक मोमेंट असं
हा, ऑटोमॅटिक होणार. त्याच्यामध्ये सुदर्शन पण आहे या साईडला.
छान दिसतं ना. हा हे बघा भरपूर सारे प्रकार आहेत बघा. ते काय सांगशील त्याबद्दल चक्राबद्दल, म्हणजे कसं काय त्याची?
त्याच्यामध्ये दोन आहे, इथे या साईडचे दोन लावलेले आहेत, ते तुम्हाला फाय फिफ्टी रुपीजला भेटेल.
हा हा साडेपाचशे.
हा, आणि जे वरती लावलेले आहेत ते तुम्हाला सेवन फिफ्टी रुपीजला भेटेल.
ओके. आणि हा समोर बघतोय. हा दोन.
आणि जी खालती लावली आहे पिक्सल मध्ये तर ती अठराशे पन्नास रुपयाला आहे.
हा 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 तिचाच लुक जास्त दिसतो ना एकदम मस्त.
हा, त्याच्यामध्ये डिझाईन तुम्हाला दिसून येणार.
ओके, अठराशेला मस्त.
हा
समयांचे देखील एक दोन तीन प्रकार बघतोय मी, समया वगैरे.
हा, समई दीडशे पासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत.
ओके, छोट्यापर्यंत ना.
ही तीन स्टेपची हँगिंग आहे, ही चारशे रुपयाला भेटेल.
हो ओके ओके. समयामध्ये तिकडून बघूया जरा. हे बघा, जसं की समयामध्ये दोन ते तीन प्रकार बघायला मिळतात ना याच्या. हे मस्त बाप्पाच्या बाजूला तुम्ही अगदी मस्त की सजावट करू शकता.
हा,
बघा हे लटकन टाईप मध्ये आहे, ही ठेवू शकतो ना.
आणि ठेवण्यासाठी आहे बाजूला. हा,
काय सांगशील लटकनचं कशी किंमत आहे त्याची?
तीन स्टेप हँगिंग मध्ये आहे, ही तुम्हाला चारशे रुपयाला भेटेल.
हा चारशे रुपये पडेल.
हा,
मस्तच ना हे. आणि हे
आणि मोस्ट म्हणजे सगळे फिरणारा बल्ब याच्यामध्ये डिझाईन येतात, फक्त आणि फक्त ऐंशी रुपयाला.
ओके छान आहे. म्हणजे सर्वीकडे असं मस्त खाली प्रकाश वगैरे पडू शकतो. छान आहे मस्त. तर काय आपलं राहिलं आहे का असं घ्यायचं खास?
हे काय आयटम राहिलेला आपला, हा आउटडोअर आहे, दहा बल्ब येतात त्याच्यामध्ये, पूर्ण वॉटरप्रूफ येणार, हजार रुपयाला आहे.
हा हो हा हे मस्त आहे ना एकदम. ओके ओके. आपलं म्हणजे जसं की ज्यांना आपल्या घरासाठी पाहिजे असेल गॅलरीमध्ये लावायला वगैरे ना, मस्त लागतं ना.
हा, घरासाठी हॉटेल्स वगैरे कॅफे त्यांच्यासाठी.
हा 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 त्यासाठी बेस्ट आहे ना एकदम.
हा, हजार रुपयाला दहा बल्ब येणार, वॉटरप्रूफ.
तर कशी याची किंमत बोललात? हजार रुपयाला दहा बल्ब ना. त्याची वायरिंग बघा कशी आहे ती, अरे केवढी फुल क्वालिटी बघायला मिळते ना.
हा, वायर मोठे आहे, क्वालिटी आहे.
तर मस्त. आज आपण अगदी सुरुवात जी केली चाळीस रुपयापासून, ते स्पॉटलाईट तोरण वगैरे तुमच्याकडे पाहिले, तो अगदी ते झुंबर वगैरे पाहिले, हे इंडियन वगैरे तोरण बघितले, तर खूप मस्त व्हरायटी यावर्षी तुम्ही घेऊन आलेला आहेत. नक्कीच आपले जे गणेश भक्त आहेत ते भेट देतील. आणि आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमचा ॲड्रेस वगैरे टाकणार, कॉन्टॅक्ट नंबर टाकणार आहे, जरूर इकडे भेट द्या. आणि प्रवीणने खूप सारी मस्त छान माहिती दिली, तर प्रवीण तुझं मनापासून धन्यवाद.
Thank you.
तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सद्गुरू कृपा ह्या शॉपला भेट दिली. संपूर्ण म्हणतात ना जे जे जास्तीत जास्त तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक जी तोरण आहे त्याची प्राइस देखील सांगितलेली आहे. तुम्हाला तिकडे येऊन डायरेक्टली खरेदी करत आहे, या इकडे थोडंफार हे कमी करतीलच. आणि खूप डिटेलमध्ये आजचा व्हिडिओ झाला असेल, तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर करा मित्रांनो सबस्क्राईब. भेटू असेल का पुढे नवीन व्हिडिओ, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.